गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या गोवन वुमन या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज तुम्हाला दिवसभरात पाहायला मिळणार आहे, मी बनवणार आहे आज पाचखाजी, जी आम्ही गणपतीच्या आदल्या दिवशी बनवतो. मी काय काय बनवते ते तुम्हाला दाखवेनच. त्याचबरोबर आज आपला बाप्पा येणार आहे. जसं तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर नक्की बघा, तिथे मी सांगितलं आहे की आम्ही लोक बाप्पा का आणतोय, सो नक्की बघा. जर तुम्ही पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन पहा. आणि त्याचबरोबर आज माटोळी बांधणार आहे, जी काल सामान आणलेलं माटोळीचं ते. तर हो, असा असणार आहे आजचा दिवस, तर नक्की बघा आणि खूप धमाल आणि मजा येणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आता मी चालली आहे जेवण बनवायला, तर ते काय दाखवू, जेवण बनवते ते, तर थोडं दाखवेन, जास्त काही नाही. तर चला दिवसाची छानशी सुरुवात करूया. सांगायचं आहे तुम्हाला की कालच्या व्लॉगमध्ये मला एक कमेंट आलेली रात्री, ते आहेत की तो आहेत मला नाही माहिती, पण ते जे कोण आहेत सदस्य, आपले फॅमिली मेंबर्स आहेत, आवर्जून मला कमेंट्स करतात आणि यासाठी मी हे बोलत नाही आहे, कारण की जसं मला असं सिच्युएशन असली की मला खरंच बोलावं असं वाटतं. तर त्यांचे I think त्यांचे वडील हॉस्पिटलमध्ये आहेत, बरे नाही आहेत, किडनीचा त्रास आहे त्यांना वाटतं. सो मी खरंच प्रार्थना करेन तुमच्यासाठी की तुमचे वडील लवकरात लवकर बरे होऊ दे. आणि मी तर असं म्हणेन की तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करा की ते लवकर बरे होतीलच, ते नक्की होतील बरे. बघा, बरे होऊनच येतील तुमच्या घरी. आणि जेव्हा ते बरे होऊन येतील तेव्हा मला आवर्जून कमेंट करा आणि मला सांगा, मलाही आवडेल त्यांची खुशाली ऐकायला. सो हां, इथे माझं जेवण झालेलं आहे. इथे मी करी ठेवली आहे. आज दाखवण्यासारखं काहीच नव्हतं जेवणामध्ये, म्हणून मग मी तुम्हाला काही असं स्पेशल असं काही नाही आहे म्हणून दाखवलं नाही. मी इथे किचन क्लीन करते आहे, माझं जेवण बनवून झालं आहे म्हणून. आणि इथे दिनेश आलेला मध्येच बघायला की मी काय करते. आणि जसं गणपतीची घाई सर्वांकडे आहे तशी आमच्याकडे पण आहे, सो त्याचीच थोडीशी लगबग आहे. अरे हां, तर मित्रांनो आता वाजले 3 आणि या टायमाला मला काही काम नाही आहे, त्यामुळे मग मी विचार केला चला मेहंदी काढूया.
दरवेळीप्रमाणे माझं फेवरेट काम, ते जागा उरली आहे. डाव्या हातावर काढली आता, म्हणून ती डाव्या हातावर कशीही काढलेली तरी चालेल, पण उजव्या हातावर रात्री काढणार आहे मी. आता सध्या 1 तासासाठी ठेवून मग धुवून टाकणार मी. आणि मला अजून आंघोळ करायची आहे आणि बरीच कामं आहेत. प्रिनेश ना न्यू हेअरस्टाईल करून आलाय, दाखवते तुम्हाला. इकडे बघ, असं बघ, इकडे या साईडला, या साईडला ते काहीतरी न्यू करून आलाय प्रिनेश. तर आता मी फक्त अशी रेडी आहे, बाकी साडी नेसायची आहे आणि थोड्या म्हणजे 6:30 वाजता आपला बाप्पा घरी येणार आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे. तर हा आता मी रेडी झालेली आहे आणि 7 वाजता आमचा बाप्पा आणणार आहे. ॲक्च्युली 6:30ला आणणार होते, पण जयेश कामाला गेला आहे त्यामुळे थोडं लेट होईल त्याला यायला, म्हणून 7 वाजता. सो मी रेडी आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं मी टायमात रेडी होते. सो रेडी आहे. आता बाप्पाची वाट बघतोय आम्ही. ते आऊसुद्धा आहे. या गणपतीला आमच्याकडे आई म्हण
चवथीक सगळीं जाणां या.
हां, या या आमच्याकडे चौथीला घरी. 1.5 दिवसाचा गणपती आहे आमच्याकडे. तर हे सगळं मी रेडी ठेवलं आहे. मिळालं शेवटी दिनेशला हे सगळं रेडी आहे.
गणपती बाप्पा.
सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, आला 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 माझा गणराजा आला.
ही बाप्पाला, तुमच्याकडे बाप्पाला. तर फायनली बाप्पा आलाय आणि खूप छान वाटतंय बाप्पा आल्यामुळे. आणि आज तर त्याचं काही नाही करणार आहे. आज माटोळी बांधणार आहे थोड्या वेळानंतर, म्हणजे दिनेश वगैरे आल्यानंतर. आणि मला बनवायची आहे 5 खाजी, सो तीही बनवणार आहे मी. आणि कशी बनवते तुम्हाला दाखवते मी, कसं काय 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 बनवले ते दाखवते मी. त्याची रेसिपी नाही दाखवणार आहे तुम्हाला, ती कधीतरी असा टाईम असेल तेव्हा दाखवेन, आज टाईम नाही आहे तेवढा. सो त्याच्यानंतर मला ते पेनड्राईव्हमध्ये गाणी पण घालायची आहेत, कारण की आमच्याकडे गाणी नाही आहेत यावेळी. दरवेळी मी ॲडव्हान्समध्ये करते, पण यावेळी काय माहीत काय झालं, मी नाही केलं. सो हां, मी खूप खुश आहे बाप्पा आला. आणि आहे ना एक सिक्रेट सांगू, माझे अंकल म्हणतात की आहे ना, जेव्हा बाप्पा येतो ना तेव्हा आहे ना 5-10 मिनटं किंवा जितके दिवस तो आहे आपल्याकडे तितके दिवस ना मिळेल त्या वेळेत त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुमच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही गणपतीशी कनेक्टेड करा. म्हणजे कसं, म्हणजे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बोलू शकता, पण तुम्हाला वेडा जर ठरवत असतील लोकं तर तुम्ही मनातल्या मनात देवासमोर बोलू शकता आणि तुमच्या इच्छा व्यक्त करू शकता. एकदा नक्की करून बघा. तर इथे हे 5 खाज्याचं सारण तयार आहे. इथे बघू शकतात, मदतीला जास्त मदत, <laughs> प्रिनेश मदत करायला आलेला. आणि इथे हे माझे मोदक तयार झालेले आणि 5 खाजी मी बनवत होती. आणि इथे प्रिनेशने पास्ता ठेवलेला मला खायला. इथे माझे 21 मोदक तयार आहेत आणि ही 5 खाजी तयार आहे. त्यातला ही एक सेपरेट मोठी करंजी आहे. इथे तुम्ही बघू शकता ही माटोळी आमची बांधून रेडी आहे. मी आतमध्ये माझं 5 खाजी बनवत होती, त्यामुळे हे काही बांधताना मला पाहता नाही आलं. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आम्ही ही माटोळी बांधतो. माझी कामं इथे झालेली आहेत सर्व. किचन क्लीन केला, 5 खाजी केली आणि आता मी झोपणार आहे. आणि भेटूया उद्याच्या सकाळी. आता उद्या सकाळी आहे बाप्पाची पूजा, त्याचबरोबर गौरी पूजा असणार आहे, तर ते तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.